हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग पहिले तर, आणि welcome to my vlog after long time. <laughs> कारण की बरेच दिवस झालेत मी व्हिडिओज टाकला नाही, because माझी तब्येत जरा बरी नव्हती. पण आता मी परत व्हिडिओज वगैरे टाकणार आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण जातोय कॉन्स्टन्स. सो चला आता मी तुम्हाला थोडंसं कॉन्स्टन्स दाखवते. सो तुम्ही बघितलं, आम्ही स्टॉपला उभं होतो. आम्ही बराच वेळ उभं राहिलो स्टॉपला, पण आमची बसच कॅन्सल झाली. सो आता आम्ही परत घरी गेलो, परत थोडीशी कॉफी वगैरे घेतली आणि मग त्यानंतर आम्ही परत दुसरी बस पकडली. आता आता थोडं लेट होईल जायला, पण चला आता निघालो एकदा फायनली.
आणि मग आम्ही ना कॉन्स्टन्सला पोहोचलो. तर कॉन्स्टन्सला ना आमच्या घरापासून बस घ्यावी लागते बानहॉफपर्यंत आणि तिथून मग ट्रेन घ्यावी लागते. सो ट्रेन बरीच थांबत जाते. सो कॉन्स्टन्सला जायला आम्हाला जवळपास ना एक तास लागतो. आणि मग आता आम्ही कॉन्स्टन्सला पोहोचलो आहे. आणि आज काय होतं काय माहीत नाही, पण आहे ना रस्त्यावरती ना खूप सारे लोक आहे ना ग्रुप करून असं जोकरचे ड्रेसेस वगैरे घातलेले होते. सो माहीत नाही काय सेलिब्रेट करतायत ते. आणि आहे ना कॉन्स्टन्सला ना नेहमीच गर्दी असते. आणि आता त्यात समर पण संपायला आला आहे, त्यामुळे शेवटचे थोडे काही वीक राहिलेत, ते लोक आता थोडेफार मजा करतायत. आणि ना आज काहीतरी फंक्शन होतं वाटतं ह्यांचं. सो आम्हाला म्हणजे म्युझिकचा वगैरे आवाज आला तर आम्ही तिकडे जात होतो, पण तिथे गेल्यावर कळालं की ते ते ख्रिश्चन्सचं वगैरे काहीतरी आहे. सो मग त्यानंतर आम्ही ना बोडनजेच्या साईडला बसलो थोडा वेळ. तर इथे मुलं पण होती लहान मोठी, चाललं होतं टाइमपास.
आता आपण कॉन्स्टन्सला आलोय आणि बोडनजेच्या साईडला बसलोय. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की हा खूप मोठा लेक आहे. तर ह्या लेकवरती खूप सारे गावं बसलेले आहेत. मी लास्ट टाइम युबलिंगन दाखवलं, राडबझेल दाखवलं आणि हा मेन कॉन्स्टन्स म्हणजे लेकचं नाव पण कॉन्स्टन्सच आहे. आणि भरपूर मोठा आहे, जवळपास चौसष्ट किलोमीटर फक्त लांबीच आहे ह्याची. आणि खूप छान आहे, म्हणजे लोक येतात बघायला वगैरे. आणि इथे काहीतरी फंक्शन पण चालू आहे. माझा आवाज थोडा कमी येत असेल.
मी ना बॅकग्राऊंड व्हॉइस म्यूटच करून टाकला, खूप आवाज येतोय त्यांचा. आणि इथे मला <laughs> एक आहे ना कुत्रा आलेला. सो अक्षयला खूप आवडला हा कुत्रा, म्हणे त्याचं त्याची व्हिडिओ काढतो. <laughs> फक्त त्यांच्यासाठी व्हिडिओ काढली आहे.
हो, आता आहे ना थंडी पण पडायला लागली आमच्याकडे. म्हणजे आता ह्या आठवड्यात ना टेम्परेचर बरंच कमी झालं आणि पाऊस पण होतोय जरा.
जवळपास आमचं टेम्परेचर ना आठ ते नऊ डिग्रीपर्यंत आलं आहे म्हणजे, आणि फॉलचा सीझन चालू झाला आहे, तर झाडांची पानं पण गळायला लागली आहेत बऱ्यापैकी.
आणि आम्ही ना बराच वेळ वाट बघितली की ना हे यांचं काहीतरी स्पीच चालू आहे ते थांबेल आणि मग ते काहीतरी म्युझिक वगैरे करत होते, सो ते करतील, पण त्यांचं काही थांबलंच नाही. आणि मग त्यानंतर आम्ही थोडं बाहेर आल्यानंतर ना इथे एक मेटलचं हे बनवलेलं होतं, ज्याच्यावरती ना कॉन्स्टन्सचा पूर्ण मॅप नाही म्हणता येणार, थ्री डी स्ट्रक्चर बनवलेलं होतं.
Alors, donc ce que vous avez devant vous, c'est la vieille ville de Constance. Alors, il n'y a plus de murs, parce que les murs, on marche dessus. Toutes les murailles du Moyen-Âge ont été, euh, sont tombées à peu près au dix-neuvième siècle. Elles ont été utilisées pour remblayer partout.
आणि आहे ना मला असं वाटतं तिच्यासोबत कोणी टुरिस्ट वगैरे आलेले होते किंवा मग तिची फॅमिली पण असू शकते, माहीत नाही. त्यांना ती सांगत होती तिला जी पण इन्फॉर्मेशन आहे. सो आता आम्ही चाललो आहे या स्टॅच्यूकडे, जो की कॉन्स्टन्सचं मेन अट्रॅक्शन आहे. इम्पेरिया स्टॅच्यू हा फक्त पुतळा नाही आहे, तर इतिहास, कला आणि व्यंग यांचा संगम आहे. तर हा पुतळा इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णव साली पीटर लेंक यांनी बनवला होता आणि ह्याची उंची जवळपास नऊ मीटर आणि जवळपास हा अठरा टन वजनाचा आहे. आणि ह्या पुतळ्याला फिरायला फक्त चार मिनटे लागतात, म्हणजे तो कंटिन्युअस फिरत असतो. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्हाला दिसेल की ना त्या इम्पेरियाच्या हातात दोन छोटे पुरुष आहे, त्यावर एका एकाच्या डोक्यावरती राजमुकुट आहे तर एकाच्या डोक्यावरती एक साधं मुकुट आहे. तो तिचं म्हणजे ते असं शो करतं की ना सत्ता धर सत्ता आणि धर्म दोन्ही एकाच स्त्रीच्या हातात लहानसे दिसतात. आणि सुरुवातीला या पुतळ्याविरोधात बरीच टीका झाली होती, पण तो आता Konstanz शहराचं प्रतीक आहे आणि भरपूर लोक हे बघण्यासाठी पण येतात. आणि ह्या पुतळ्याच्या भोवती ना ब्रिज आहे छोटासा, त्याच्यावरती लोकांनी लॉक वगैरे लावले. तर बऱ्याच लोकांना माहिती असेल की ही लॉकची काय प्रथा आहे. चला मी मी तुम्हाला सांगते. तर याची स्टोरी अशी आहे की ना कोणी पण रिलेशनमध्ये आलं ना, सपोज नवीनच रिलेशनमध्ये आलं आहे ना, तर कुठल्याही ब्रिजला ना हे लॉक लावता येतं. म्हणजे जवळपास जर्मनीमधल्या भरपूर साऱ्या ब्रिजेसला लॉक लावलेले दिसतात आणि हे तर एक फेमस ठिकाण आहे, यामुळे इथे खूप सारे लॉक्स आहेत. आणि प्रत्येकजण ना ह्याच्यावरती आपले नावं, आपल्या भेटण्याची जी तारीख आहे ते ती नोट करतात, कारण की ह्यांना असं वाटतं की आपलं आपली जी बॉन्डिंग आहे ती कायम अशीच असावी, आपलं रिलेशन एक आपण दोघं एकमेकांमध्ये लॉक व्हावं, असं काहीसं त्याच्या मागचं स्टोरी आहे. सो इथे तुम्हाला भरपूर सारे लॉक बघायला भेटतील. आणि ना ह्या स्टॅच्यूबद्दल थोडेसे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत.
सो तुम्ही बघा आता. आणि मग आम्ही पण जरा थोडा वेळ थांबलो इथे, जरा टाइमपास केला, जरा मस्ती केली. आणि आम्हाला ना आज म्हणजे आमचं मेन रिझन Konstanz फिरायचं नव्हतंच, आम्हाला खरी शॉपिंग <laughs> करायची होती. चला आता तुम्हाला दाखवते.
हे बघा, फॉल चालू झालाय, झाडं झाले पिवळे. ना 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 ना. सिटी चांगली आहे, ठीकठाक आहे बघण्यासारखी, पण आमच्याकडे आता जास्त टाइम नाही की सिटी बघत बसू. आपल्याला पुढच्या सिग्नलवरून क्रॉस करायचं आहे. चिटिंग चिटिंग हां.
आणि मग आहे ना थोडं फा बाहेर फिरून ना आम्ही आमच्या मेन कामासाठी गेलो. सो आम्ही कम इथे खूप छान मॉल आहे, तिथे गेलेलो. आणि एंट्रन्सलाच ना खूप छान मोर वगैरे ठेवलेलं होतं. हे थिएटर होतं, मूवी थिएटर. सो खूप छान वाटलं मलाही, आतलं ॲम्बियन्स पण खूप छान होतं. आणि मग आम्ही ते बघितलं, मला खूप मस्त वाटलं ते. आणि त्यानंतर मग आम्ही मॉलमध्ये फिरायला लागलो. तर हे असे ना छोटे छोटे हे उभे केलेत मॉलमध्ये, मस्त वाटतं बघायला पण. सो मी पण जरा टाइमपास केला तिथे. आणि ना हे शॉपिंग सेंटर खूप छान मेंटेन केलेलं आहे. आतमध्ये खूप छान छान डेकोरेशन, शोपीस वगैरे खूप छान छान ठेवलेले आहेत.
चलो आता आम्ही मेन कामासाठी आलोय, त्या कामाला सुरुवात करतो. आम्ही ना म्हणजे स्पेशली कपडे घेण्यासाठी आलो होतो. सो आता आम्ही सुरुवात करतो. इकडून जायचं आपल्याला.
आणि बघा एवढं सारं फिरून आम्हाला काय जास्त सापडलेलंच नाही आहे, म्हणजे जसं पाहिजे तसे कपडे काय मिळाले नाही, पण जे आवडले ते घेऊन टाकलं आम्ही. सो इथे ना सेल्फ बिलिंग आहे. सो इथे ना क्यू आर कोड स्कॅनर आहे, आपल्या ड्रेसवरचा क्यू आर कोड स्कॅन करायचा, इथे बाकीचे डिटेल्स वगैरे येतात. आणि त्यामध्ये ना जस्ट आपल्याला सिग्नेचर वगैरे करून पेमेंट करायचं आहे आणि जस्ट डन. सो खूप सिम्पल आहे. आणि आज ना मंडळी आमच्यासोबत आहे ना एक खूप मोठा स्कॅम झाला.
म्हणजे आम्ही ना शनिवार रविवार ना रनिंगला जात असतो, त्यामुळे ना पाय दुखत होते आमचे. आणि आम्ही ना ट्रेनमध्ये जेव्हा बसलो ना तेव्हा फ सेकंड क्लासमध्ये बिलकुल जागा नव्हती, त्यामुळे आम्ही फर्स्ट क्लासमध्ये बसलो. आणि दोन मिनटंच झाले होते बसून की लगेच टी सी आला आणि आम्ही चुकीच्या क्लासमध्ये बसल्यामुळे आम्हाला साठ युरो फाईन लागला. आणि मग आम्ही उतरून घेतला आणि एक तास एकमेकांचे तोंड बघून बघत दुसऱ्या स्टॉपवरती बसलेलो, जिथे काहीच नव्हतं आजूबाजूला. आणि जी घाई केली ना घरी येण्याची, ती आम्हाला चांगली महागात पडली. <laughs> चला आता आजचा ब्लॉग इथंच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.